नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांच्या पहिल्या विवाहासाठी 30,000 रुपये अर्थसहाय्य मिळणार आहे. या योजनेचा अर्ज कसा करायचा हेच आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. ह्या ठिकाणी होमपेजवर आल्यानंतर ह्या ठिकाणी construction worker apply online for claim या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी थोडा वेट करायचा आहे. ह्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट ॲक्शन या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील, न्यू claim आणि अपडेट claim. जर तुमचा नवीन claim असेल तर न्यू claim सिलेक्ट करा. जर तुमचा claim त्रुटीमध्ये पडला असेल तर तुम्ही अपडेट claim करू शकता. माझा नवीनच आहे म्हणून मी न्यू claim सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, जो की आपला MH पासून सुरू होतो. मी ह्या ठिकाणी टाकून घेतो आणि ह्या ठिकाणी आपल्याला टिक करायची आवश्यकता नाही आहे. ह्या ठिकाणी डायरेक्ट आपल्याला प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्या मोबाईलवर OTP गेला असेल तो OTP ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड OTP या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले नोंदणी स्थिती ही ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, तरच आपला claim आपल्याला करता येणार आहे, अन्यथा आपल्याला claim करता येणार नाही. हे चेक करून घ्या. त्यानंतर आपल्याला स्क्रोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सिलेक्ट स्कीम कॅटेगरी निवडायची आहे. ह्या ठिकाणी मी क्लिक करून घेतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शैक्षणिक कल्याण योजना, आरोग्य कल्याण योजना, आर्थिक कल्याण योजना आणि सामाजिक कल्याण योजना. तर ह्या ठिकाणी मी सामाजिक कल्याण योजना ही निवडून घेतो. त्यानंतर सिलेक्ट स्कीम ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी S01 ही स्कीम आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. बांधकामगाराच्या पहिल्या विवाहासाठी 30,000 रुपये या योजनेसाठी S01 ही स्कीम सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मी स्क्रोल करून घेतो. ह्या ठिकाणी आपल्याला विवाहाची तारीख टाकून घ्यायची आहे. ज्या दिवशी आपला विवाह झाला असेल ती तारीख टाकून घ्या. त्यानंतर विवाह नोंदणी स्थिती, ज्या दिवशी आपण रजिस्ट्रेशन केलं होतं मॅरेज ऑफिसमध्ये ती रजिस्ट्रेशन तारीख टाकून घ्या. त्यानंतर आपल्याला विवाह नोंदणी ठिकाण टाकून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन केलं होतं ते ठिकाण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मॅरेज रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट नंबर ह्या ठिकाणी आपल्याला खाली टाकायचा आहे.
की आपला सिरियल नंबर काय आहे ते ह्या ठिकाणी आपण टाकून घ्यायचा आहे, जो की मॅरेज सर्टिफिकेटवर असतो. त्यानंतर ह्या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो. अर्जदाराच्या जोडीदाराचा तपशील, तुमच्या लेबर कार्डमध्ये तुमच्या बायकोचं नाव ॲड असेल तर ह्या ठिकाणी ॲटोमॅटिकली त्यांची माहिती ह्या ठिकाणी शो होईल. पूर्ण नाव, Aadhaar number, relation, date of birth आणि एज ही संपूर्ण माहिती या ठिकाणी शो होईल. त्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंटची साईज ही 2 MB पेक्षा कमी असली पाहिजे. तुम्ही JPG किंवा PDF upload करू शकता. या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो. या ठिकाणी पहिले डॉक्युमेंट्स आहे विवाहाचे प्रमाणपत्र, म्हणजेच आपलं मॅरेज सर्टिफिकेट. या ठिकाणी मी मॅरेज सर्टिफिकेट अपलोड करून घेतो. त्यानंतर दुसरं डॉक्युमेंट्स आहे बांधकाम कामगाराच्या पहिल्या विवाहाचे स्वघोषणापत्र, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला 100 रुपयाचा बॉन्ड लागणार आहे. त्याच्यावर आपल्याला उल्लेख करायचा आहे की हा माझा पहिलाच विवाह आहे आणि मी 30,000 अर्थसहाय्य मिळवण्यासाठी बांधकाम विभागाकडे मदत मागत आहे म्हणून या ठिकाणी आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. याचा फॉर्मॅट मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा माझा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्याच्यावर तुम्ही SMS करून तो फॉर्मॅट मिळवू शकता. मी ह्या ठिकाणी बॉन्ड अपलोड करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी तिसरं डॉक्युमेंट्स आहे पती पत्नीचे आधार कार्ड. या ठिकाणी आपल्याला आधार कार्डचा PDF बनवायचा आहे. पती आणि पत्नीचे दोघांचेही आधार कार्ड ह्या ठिकाणी मर्ज करून अपलोड करायचे आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी चौथं डॉक्युमेंट्स आहे राशन कार्ड. ह्या ठिकाणी आपल्याला राशन कार्ड अपलोड करायचे आहे. राशन कार्डमध्ये नवरदेवाचे नाव असणे आवश्यकच आहे, नवरीचे नसले तरी चालेल. या ठिकाणी मी अपलोड करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरीफाय या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला येस करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी व्हिजिट डेट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला एक तारीख निवडून घ्यायची आहे. त्या तारखेला आपल्याला संपूर्ण डॉक्युमेंट्स घेऊन लेबर कार्ड ऑफिसमध्ये आपल्याला दाखवण्यासाठी व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला जायचं आहे. तरच आपलं व्हेरिफिकेशन होऊन हा claim एक्सेप्ट होणार आहे आणि 15 दिवसात आपल्याला पैसे आपल्या अकाउंटला पडणार आहेत. या ठिकाणी मी तारीख सिलेक्ट करून घेतो. तारीख सिलेक्ट केल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला टिक करून घ्यायची आहे आणि सबमिट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपला claim सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. ह्या ठिकाणी आपल्याला पोचपावती क्रमांक आलेला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी ओके या ऑप्शनवर क्लिक करून प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला claim कितीचा आहे, 30,000 रुपये. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मूळ कागदपत्रासहित ऑफिसमध्ये उपस्थित राहण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी नोट आलेली आहे. ह्या तारखेला आपल्याला संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन आपल्याला ऑफिसमध्ये उपस्थित राहायचं आहे, तरच आपला claim हे एक्सेप्ट होणार आहे. आणि हे अपॉइंटमेंट लेटरसुद्धा आपल्याला प्रिंट काढून घेऊन जायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.